असतो महाराज. महाराज म्हणतात, या जीवनात बापासारखं कर्तृत्व करणार कोणीच नसतो महाराज, कोणीच नसतो, कोणीच नसतो महाराज. म्हणून आयुष्यात ज्याला मुलगी ना त्याला स्वतःला एक खूप भाग्यवान समजा. आणि विश्वनाथराव तर इतके भाग्यवान आहे महाराज, एवढ्या सोन्यासारख्या मुली त्यांना मिळाल्या. अरे ज्याला मुलगी आहे ना त्याने स्वतःला भाग्यवान कोट्यधीशचा मालक समजा. तुमच्यामुळं कोणाच्या तरी लेकराचं लग्न होणार आहे आणि तुमची मुलगी त्यांच्या घरात जाऊन त्यांचं घर नटवणार आहे. ही मुलीचा बाप होण्याचं कर्तृत्व आहे महाराज. आज विश्वनाथरावांच्या मुली इथं आल्या असतील, चांगले नवरे मिळाले असतील, त्यांचा भाऊ भावजही त्यांना काही कमी पडू देणार नाही. पण ऐका, गाडी आल्यानंतर मग बाई आली, पुरी सुनांनो चहा टाका, माझ्या पुरीला आवडेल ती साडी घ्या, हे म्हणणारा बाप आणि हे म्हणणारी आई या जगात नाही हो महाराज. त्याच्या उरामध्ये इतकी माया आहे महाराज का झिजू झिजू संसाराचा महाराज गाडा वाहू वाहू त्याचा कणा वाकला, पण वाटात असू होतं ते पुरीसाठी ठेवलं. पुरीला पाहिजेच ते स्थळ मिळण्यासाठी 10 जणांच्या पाया पडला. मुलीला पाहिजे तो मंडप मिळावा, पाहिजे ते भांड तिच्या घरात जावा म्हणून सावकाराचं कर्ण काढणारा बाप आहे.
काका पाणी गरम करा, महापुरीचे पाय धुवायचे. गाडीवर बापानं पुरगी घेतली. ईश महाराज गाडी दारापुढे गेली, बाई पळतच आईच्या गळ्यात पडायला चालली. आईने सांगितलं थांब, उमरा वलुंडू नको. जिला पहाची बशी महाराज जड होते त्या आईनं तांबर पाणी घेतलं आणि कोरभर भाकर घेतली सोन्यासारख्या पोरगीवरून ओवळून टाकायला. आईनं महाराज पुरीवरून कोरभर भाकर आणि तांबर पाणी ओवळून फेकून दिलं आणि मग बाईला घरात घेतलं. जोपर्यंत मुलगी माहेरी तोपर्यंत आई सगळं तिच्या आवडीचं करते हो, सगळं तिच्या आवडीची भाजी, तिच्या आवडीचं सगळं, तिच्या डोक्याला तेल लावील, तिला आंघोळ घालील, ही आई आहे महाराज. आणि आईला आणि बापाला इतका आनंद होतो. बाप येणं महाराज गाडीवर, त्या स्कूटीवर अख्ख्या गावात प्रत्येक वस्तीवर प्रत्येक भावबंधाच्या घरी ते लेकरं घेऊन जातो. मोठी पुरगी बरं का, लय चांगलं झालं, हा मोठीचा मोठा, हा मोठीचा लहाना, हा लय चांगलं झालं. कुरकुरे म्हणू नका, बिस्किट. म्हणजे बाप जोपर्यंत माहेरला मुलगी ना रिकाम्या हाताने कधीच घरी येत नाही. आई सुद्धा पोरग काढावर घेती, मोठी चाल बरं का, कालच आली बरं का, अख्ख्या गावाला भूषण सांगत येणार. हे मायबाप असतात महाराज. आणि आईनं सांगा, बाई राही ना 2-3 दिवस. पुरे सांगा, आई रात्री त्यांचा फोन आला होता ग, लई कामं चालू आहे, जावं लागेल. सकाळीच पुरणपोळ्या करी ती. सुनाला सांगते स्वयंपाक आवरा, माझ्या पुरीला भाकर द्यायची, शिदोरी द्यायची. निम्या गावात जाती, आळूचे पानं नका म्हणू, शेवग्या शेंगा म्हणू नका, मिरच्या म्हणू नका, अरे पापड द्यायची वस्तू आहे का, पापड, लोणचे, डाळी डोळी, कांदे सुद्धा. आई अगं लई कांदे दिले ग, नको मला. सोने तुझ्या घरी 10 ट्रॅक्टर कांदे असतील, 4-5 चाळी असतील, पण माझ्या दारातून 4 कांदे घेऊन जाय ग.
मला लय आनंद होईल. अपुरीला पिशा उचलत नाही एवढं आई भरू भरू देते, सगळं इकडून तिकडून मागून आणते. आई फक्त लेकीला जीव द्यायची राहते महाराज, पिशवीमध्ये सगळं देते हो. पापड म्हणू नका, कुरडाय म्हणू नका, लोणचं, त्या पिशा कमी पडतात का काय देऊ ह्या लेकराला. आणि मुलगी जेव्हा निघते ना, आई गळ्यात पडून रडती, सोने तू आली होती घराला, घर पण आला, आता चालली, परत कधी यायची. बाप रडत नाही, त्याला माहितीये मी रडलो हे लेकरू जाणार नाही. महाराज कोपऱ्याला गपचीत बसून राहतो. सगळं आवरलं का आई वरवंटा त्याला 1000 रुपयाची नोट काढते, चिमणे धरे पैसे, लेकराला काहीतरी खायला दे. पोरगी गाडीवर बसती, आईला लेकरं नातू नाटा ताटा ताटा करतात आणि इष्टी स्टँडवर गाडी जाती. बाईला पाण्याची बाटली, पोरांना कुरकुरे आणून देतो. सोन्यासारखा बाप, बापाची जबाबदारी लई मोठी राहते महाराज. बाप मोठं काम येतं तेव्हा आधार येतो बाप, दुःख येतं तेव्हा आई ग, आणि मोठी जबाबदारी येते तेव्हा बाप. वाचता येत नाही, लिहिता येत नाही. इष्टी आली तर 75 वर्षाच्या बापाला गाडीला किक मारताना थरथर काप हात होतो, थरथर काप पायाचं मारत किक मारताना पाय पडतो. पण 75 वर्षाची पोरगी आता सासरला जायची, इष्टी आली का तरुण पण येतं, प्रत्येक इष्टी मागं पळतो का. माया बाईचं माहेर सासर लई लांब आहे आणि माया बाईला जर इष्टीत बसायला जागा नाही मिळाली तर माया बाईला उभं राहून जावं लागेल. प्रत्येक इष्टीमध्ये 75 वर्षाचा बाप तरुणपणावानी पळतो, रुमाल उपरनं टाकायला पळतो महाराज सीटवरती. सगळी इष्टी त्याला वाटतं हीच इष्टी माझ्या मुलीच्या सासर बाई जागा धरली तुझ्यासाठी.
झालं
बर दादा, आता पोरगी बसली, तिकीट काढलं की बाप आणि लेक दुरावणारे, ही जाण त्या मुलीला आहे, ही जाण त्या बापाला आहे. बाई बस इथं, पटक्यात पिशा ठेवून येतो, पिशा ठेवून येतो. बाई चला आज तरी मला सेवा करू दे. दोन्ही पोर काढावर घेतो, अण्णा द्या हो, मी घेते, दादा द्या. नाही बाई आजच्या दिवसच नातू घ्यायची मजा आहे, परत कधी यायची का चिमणे. टपा टपा आज महाराज बाप त्या लेकरांचे मुखी घेतो. बाबा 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 ते लेकर करतात, तशी बापाच्या डोळ्याला धार लागते. इष्टी ठेवून देतो, वॉटर बॅग पुन्हा पाण्याची पिशवी, परत परत त्या पिशवीमध्ये एक बाटली, बाई बाहेरचं पाणी पिऊ नका, पोराला काही खाऊ घालू नको. बर दादा. सोन्यासारखा बाप तिकीट काढतो कंडक्टर आणि मुलीच्या हातात देतो. आता मात्र बापाच्या डोळ्याला धारा लागल्या. पोरगी आतापर्यंत रडली नव्हती कारण बापाला शुगर आहे, बीपी आहे. पण आता का कंडक्टर मामाला बेल मारली, पोरगी आणि बाप दुरावणारे. पुरी डोळ्याला पदर लावते, म्हणते दादा मला माहिती तुम्ही लय रडणार, इष्टी स्टँडवरच बसणार आहे, तुम्ही घरी जाणार नाही दादा, तुम्हाला शुगर आहे, बीपी, बाबा माझी शपथ आहे तुम्हाला रडू नका, तुम्ही रडला तर तुमची शुगर वाढेल, बीपी वाढेल, सुखरूप घरी जा, आईला जीव लावा. दादा काही बोलला तर माझ्याकडे राहिला या 2 दिवस, पण रडू नका. एवढे म्हणलं, एवढं ऐकलं का बापाच्या डोळ्याला धारा लागतात. सगळे इष्टीतले लोक बघतात, काय बापाचं प्रेम आहे, काय मुलीचं प्रेम आहे.
तेवढ्या वेळामध्ये कंडक्टर साहेब येतात. चला, बसले होते म्हणजे नवीन बसलेले तिकीट काढलं का? उतरले होते ते आले का? अजून बापाची जबाबदारी संपली नाही. बापाची जबाबदारी संपली नाही. आजूबाजूच्या शिटावरच्या लोकांना विचारतो, राम राम सोयरे, राम राम. कोण गाव पाहुणे? आम्ही भालगावचे, आम्ही लासलगावचे. बर ऐका ना, ही मुलगी ना सायगावला दिले, लासलगावला दे, वाहेगावला दिले. बर ही मुलगी ना लई कष्ट केली या लेकराने, जावई चांगला मिळाला, पण माझ्या बायडीची एक खोड आहे, माझ्या सोन्याला ना इष्टीत बसली का माझं लेकरू लगेच झोपत. बर मामा काय करू, माई बाई जर झोपली आणि तिचा वाहेगावचा फाटा जर पुढे गेला आणि इष्टी जर पुढच्या फाट्याला गेली तर माझ्या लेकराला परत रिटर्न यावं लागेल. काय करू सोयरे? काय नाही, फाटा आला ना वाहेगावचा, माझ्या लेकराला फक्त जाग करा. तुम्हाला लेकर आहे, माझ्या बायडीचे दोन पोरं आणि दोन पिशा फक्त इष्टीच्या खाली ठेवा, एवढं केलं तरी लय झालं. समोरच्याच्या सुद्धा डोळ्याला पाणी येतं, मामा आम्हाला सुद्धा लेकरं बाळ आहे, काळजी करू नका.